शहरामध्ये आपण पहिल्यांदाच उद्योजक म्हणून या ठिकाणी कपड्याचा व्यवसाय चालू केलेला आहे आणि या व्यवसायासाठी अनेक ग्राहकांना आपल्याला आमंत्रित करायचं आहे. त्यासाठी आपण काय सांगू शकाल या जनतेला?
या ठिकाणी आपण एक संकल्पना होती माझी. माझी संकल्पना ही 3 ते 4 वर्षापासून होती, पण त्या संकल्पनेमध्ये काय झालं की करोना काळामध्ये आनंदजीसारखा मला एक माणूस चांगला मला मिळाला आणि आनंदजीचा वरती माझा एक विश्वास, आत्मविश्वास झाला का नात्यापेक्षा गोते किंवा नाते न सांभाळता आनंदजीने एक माझा विश्वास संपादन केला, म्हणून एक माझी संकल्पना सुटली आणि ह्या ठिकाणी आम्ही जय भोले कलेक्शन ही साडी सेंटर, लेडीज, लहान मुलांचे कपडे सर्व ठेवण्याचा हा ध्यास घेतला. आणि अनेक उद्योजक आहेत आणि अनेक उद्योग आहेत माझ्याकडे, इलेक्ट्रिकल, हार्डवेअर, प्लंबिंग आहे, किराणाची लाईन आहे, पण एक कपडा मार्केट असावा ना आपल्या विभागामध्ये. बरेच ठिकाणी लोक महिला कल्याण, उल्हासनगर, अंबरनाथ अशा ठिकाणी शहरामध्ये जातात, पण आपणच आपल्या शहरामध्ये एक आंबिवली शहर असं लोकांनी ओळखले जावं म्हणून जय भोले कलेक्शन आणि सर्व क्वालिटीच्या सर्व व्हरायटीच्या आपण साड्या ह्या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहेत. आणि कस्टमरला उद्या येणाऱ्या नवरात्रीमध्ये लोकांनी जास्तीत जास्त खरेदी करावी. जय भोले कलेक्शनचे आपण पॉम्पलेट वाटलेले आहेत, कार्ड आणि इन्व्हिटेशन देऊन आपण प्रत्येक माणसाला ह्या ठिकाणी आपण आमंत्रण केले. म्हणून ह्या ठिकाणी येवला पैठणी असेल, पूनम असेल, बांधी साडी असेल, अनेक लहान मुलांचे व्हरायटीचे कपडे असतील, ह्या ठिकाणी आपण उपलब्ध केलेले आहेत. आणि लोकांना सुखकार आणि योग्य दरामध्ये आणि मूल्यवान चांगली वस्तू क्वालिटीची, लोक रोडवरती भरपूर विकतात पण त्याची कुठल्या प्रकारची गॅरंटी नाही, पण आपण जो विकू वस्तू त्या वस्तूची गॅरंटी लोकाला आणि कस्टमरलाही लाभली पाहिजे, अशा संकल्पनेमधून आम्ही हे उद्योग चालू करतोय. आणि ह्या उद्योगाला जनता आणि माझे अटाळी, वडवली, आंबिवली, शहाड किंवा मोहना, गालेगाव असतील किंवा नानकर, इतारा, बापगाव, देवरुम अनेक खेड्यापाड्याचे लोक ह्या ठिकाणी येऊन मामा नावाने हे ब्रँड, विलास मामा नावाने ह्या ब्रँड चालल आणि ह्या ठिकाणचं हे दुकान आपलं भरभराटीला येईल एवढी मी आशा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भोले.
या कार्यक्रमासाठी उद्याच्या उद्घाटनासाठी कोण कोणी आमंत्रित केलेले आहे आपण?
उद्याच्या कार्यकर्त्या उद्योगा ह्याला उद्घाटनाला येणारे पहिले आपले सर्वांचे लाडके आमदार विश्वनाथदादा भोईर कार्यसम्राट आमदार आहेत. 2 नंबर सुलभाताई गायकवाड, सुलभाताई गणपत गायकवाड हे आपल्या कार्यसम्राट आमदार आहेत. आणि ते आमदार नसून ते माझे घर फॅमिली आहे आणि मी त्यांच्या घर फॅमिली, तसं हे दोन्ही आमदार माझे घर फॅमिली झालेले आहेत. आणि मला जीवाभावाला ध्यान देणारे आणि माझ्या वेळ वक्ताला धावून येणारे हे दोन्ही आमदार या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि त्याच्या पाठीमागं आपले धडाडीचे कार्यसम्राट नगरसेवक दुर्योधन पाटील असतील, वैभव पाटील असतील, मयूर पाटील असतील, नारायण शेठ पाटील असतील आणि विजय सुपे असतील, इथले सर्व विभागातून माझ्या सर्व चांगले चांगले कार्यकर्ते मला सहकार्य आणि मोलाचं मार्गदर्शन करतील आणि माझ्या दुकानाला भेट देऊन जातील.
येणाऱ्या या नवरात्रीमध्ये आपल्या महिलांनी दुकानाला भेट द्यावं यासाठी तुम्ही काय सांगाल?
या येणाऱ्या नवरात्रीमध्ये आम्ही दिवाळीला भंपर लाटरी आणि दिवाळीमध्ये सुद्धा आम्ही जास्तीत जास्त महिलांना चांगल्या दरामध्ये आणि आम्ही काहीतरी लकी ड्राव किंवा स्कीम पण ठेवणार आहे या ठिकाणी. आणि त्या उपलब्ध त्याचा करून दिलं तर जय भोले कलेक्शनमध्ये आपल्या महिला जास्तीत जास्त येतील आणि माझ्याकडे उत्तर भारतीय असतील, महाराष्ट्रीयन आणि आगरी कोळी महिला पण जास्तीत जास्त असतील आपल्या स्थानिक. म्हणून मी माझ्या पद्धतीचा सर्व नऊवारी, सहावारी, आठवारी समध्या क्वालिटीचा माल ठेवलेला आहे आणि या ठिकाणी मी उपलब्ध करून देत आहो. म्हणून सर्व ग्राहक ही माझ्याकडे येतील अशा अपेक्षा आहे.
उद्या उद्या आपला कार्यक्रम किती वाजता उद्घाटनाचा चालू होणार आहे?
उद्या जास्तीत जास्त आपला उद्घाटनाचा कार्यक्रम सकाळी 11 वाजता ओपनिंग आहे, पण सकाळी 7 वाजल्यापासून आपल्या नवग्रह शांती ही पूजापाठ चालू होणार आहे. आणि या पूजेसाठी आपले गोविंद सिदुरे हे भटजी उपलब्ध आहेत. हे भटजी कधी उपलब्ध इथं होतच नाहीत कुणाला, पण मी त्यांना फक्त एक आवाज दिला, ते बोलले बाबा तुझ्यासाठी नाही तर कुणासाठी, असं त्यांनी मला टाईम देऊन कटिबद्ध झालेले आहेत. आणि आजच माझ्या गावाहून माझी मातोश्री आई आणि माझी सासूबाई, माझी मिसेसची पण आई आणि माझी पण आई, हे दोन्ही वयोवृद्ध आहेत. त्यांनाही बोललो एक आपला छंदिक म्हणजे एक आपल्या मुलाचा किंवा नातवाचा कार्यक्रम किंवा दुकानाची ओपनिंग आहे, म्हणून माझ्या भावाला किंवा माझे बरेचसे नातेवाईक सुद्धा ह्या ठिकाणी उद्या उपलब्ध झालेले आहेत, म्हणून त्यांनी सुद्धा बोलवले आहेत. म्हणून माझी आई आणि माझी सासूबाई ह्या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. त्यांच्या या ठिकाणी आशीर्वाद घेण्यासाठी मी जास्तीत जास्त कटबंदी राहून त्यांना बोलवलेलं आहे.
तुमच्या दुकानाचा पहिला जे कस्टमर असन, उद्याचा जो पहिला कस्टमर असन, तुम्ही त्यांना कुठली ऑफर देणार आहात?
त्या जे उद्याचा जो कस्टमर असेल त्यांनी जास्तीत जास्त जर समजा आपल्याकडे 2000ची जर खरेदी केली तर त्याच्यावरती आपण एक साडी त्यांना फ्री देणार आहे. म्हणजे सांगा आपले दोन शब्द फक्त.